नमस्कार मित्रांनो, मी वसंत कोळेकर आणि आपलं Marathi Sahitya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चित्रपट सृष्टीमधला राजा शिवाजी हा जो महाराजांवरती येणारा चित्रपट आहे, ज्याची मला वाटते घोषणा ritesh Deshmukh यांनी दोन हजार पंधरा सोळालाच केली होती, पण काही कारणास्तव तो चित्रपट त्यावेळेस रिलीज झाला नाही. इवन त्यांचे पहिले डायरेक्टर होते महेश मांजरेकर सर, पण अनफॉर्च्युनेटली तेही झालं नाही सक्सेस. त्याच्यानंतर त्याचे डायरेक्टर होते मला असं वाटतं नागराज मंजुळे यांनी दोन हजार एकवीसला एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या मुहूर्तावरती एक त्याचा व्हिडिओ क्लिप देखील टाकली होती त्याची, की ते स्वतः डायरेक्ट करणार आहेत तो चित्रपट, पण काही कारणास्तव तोही डायरेक्शन झाला नाही. मग नेहमीच आपल्या मराठीला काहीतरी देणारे, Maharashtra साठी, मराठीसाठी, Marathi चित्रपटसृष्टीसाठी काहीतरी नवीन करणारे ritesh Deshmukh यांचं ते स्वप्न होतं राजा शिवाजी हा चित्रपट, आणि त्यांनी छत्रपती महाराजांच्या प्रेमापोटी हा चित्रपट स्वतः डिरेक्ट करण्याचा, दिग्दर्शक दिग्दर्शन करण्याचा हे केला. आणि त्यांचे जे प्रोड्युसर आहेत जेनेलिया देशमुख, त्यांच्या मिसेस, त्यांनी हा चित्रपट प्रोड्युसर केलेला आहे. आणि अर्थातच संगीत असेल तर Ajay Atul यांनी संगीत दिले, जसं आपल्याला पोस्टरमध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे. आणि हा चित्रपट दोन लँग्वेजमध्ये रिलीज होणार आहे, Marathi आणि हिंदी. जितका आतुर तुम्ही आहात तितकाच आतुर मी देखील या चित्रपटासाठी आहे, कारण कारण मागे वळून बघताना ritesh Deshmukh यांनी येलो असेल, शाळा असेल, बालक पालक असेल, असे खूप वेगवेगळ्या जॉनरचे चित्रपट हाताळलेले आहेत. आणि त्यांचा नेहमीच Marathi चित्रपटसृष्टीला काहीतरी देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. जसं त्यांनी ॲक्शन मूवी दोन हजार चौदाला लय भारी हा केलेला, साऊथचे सगळे ॲक्शन डायरेक्टर त्या चित्रपटामध्ये त्यांनी आणले होते. उत्तम कॅमेरा, कलर करेक्शन आणि खूप मोठी तगडी स्टारकास्ट आणि त्यांना नेहमीच सपोर्ट करणारे माझे आवडते आणि तुमच्या सगळ्यांचे आवडते सलमान खान हे देखील त्या चित्रपटामध्ये होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी माऊली हा चित्रपट काढला आणि आत्ता दोन हजार बावीसला त्यांनी वेड हा चित्रपट काढून सत्तर कोटीपेक्षा जास्त कमाई त्या चित्रपटाने केली. आणि खूप मोठ्या स्केलवरती महाराजांवरती पिक्चर आत्तापर्यंत तरी झाले नाही, तर मला असं वाटतं हा खूप मोठ्या लेवलवरती चित्रपट रिलीज करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. ज्या पद्धतीने त्यांनी तयारी केली, अजून तरी टीजर को वगैरे काय आलेला नाही आहे. मी देखील त्याची वाट पाहतोय आणि तुम्ही देखील अर्थातच त्याची वाट पाहताय. पोस्टर तर मला खूप छान प्रकारे डिझाईन केलेला वाटतो. आणि राजा शिवाजी आता माहीत नाही त्यांनी ज्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे पोस्टर, किंवा ह्याच्या आधी त्यांनी देखील एक ब्लॅक शॅडोमध्ये एक पोस्टर टाकला होता आणि खूप आतुर आहे. मला असं वाटतं की दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे आता ह्याच वर्षी हा चित्रपट रिलीज होईल, कारण गेल्याच हप्त्यामध्ये raj Thackeray यांनी पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये सांगताना याची अनाऊन्समेंट केली आणि यावर्षी हा चित्रपट रिलीज होईल असं त्यांनी देखील सांगितलं आहे. आणि रितेशजींनी सांगितलं की raj Thackeray त्यांना खूप, राजसाहेबांनी खूप सपोर्ट केला आहे या चित्रपटाविषयी आणि सगळ्याच त्यांच्या कारकिर्दीमध्ये चित्रपटसृष्टीच्या. आणि हा चित्रपट देखील त्याच्या खाली एक टॅगलाईन दिसते मित्रांनो, स्वराज्य स्वातंत्र्याची ठिणगी नव्हे ज्वालामुखी.
खरंच खूप काहीतरी युनिक सगळं वाटतंय हे. आणि रिलीज डेट टाकली असती तर खूप भारी वाटलं असतं मला देखील तुमच्यासारखंच, पण तसं तर काय अजून टाकलं नाही. आता बघूयात आपण एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजेच शिवजयंतीच्या मुहूर्तावरती या चित्रपटाचं काय येतंय का. मी देखील आतुर आहे ते सगळं बघण्यासाठी तुमच्यासारखंच. आणि नक्कीच आपला हा चॅनल आहे आणि याच्यातून Marathi चित्रपटसृष्टीसाठी जे काय माहिती असेल ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि Marathi साहित्य, मग संगीत परंपरा असेल, वारकरी संप्रदाय असेल, त्याच्या देखील व्हिडिओ मी याच्यामध्ये या आपल्या चॅनलमध्ये टाकणार आहे. आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ बघा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.